शेतकऱ्यांवर अन्याय होत असताना, ते आत्महत्या करीत असताना कुणाला राग येत नाही. राग येण्याची प्रतिक्रिया थांबली आहे की काय? माजी राज्यमंत्री बच्चू कडू. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात आयोजित संताजी धनाजी पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. बच्चू कडू म्हणाले, तमिळनाडू शहराचा अर्थसंकल्प 3 लाख कोटीचा आहे. कृषी क्षेत्रात 44,000 कोटीची तरतूद आहे. उत्तर प्रदेश सरकारचा 8.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प असताना शेतकऱ्यांसाठी 45,000 कोटी ठेवले आहे. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 7.5 लाख कोटी आहे, पण कृषी क्षेत्रात केवळ 9,000 कोटी रुपयांची तरतूद केली जाते. कोण यावर प्रश्न विचारणार आहे? कोण या विषयावर पुढाकार घेणार आहे? एकही शेतकरी पुत्र बोलायला तयार नाही. काही अंधभक्त त्यावरही टाळ्या वाजवतात दिसताय. या लोकांच्या ताडक्यात हाणायचे काम प्रहार केल्याशिवाय राहणार नाही. बच्चू कडू म्हणाले, एकीकडे गडगंज संपत्तीचे प्रदर्शन करणारे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आजूबाजूला दिसतात. रेस्टॉरंट, बियर बारमध्ये ते कार्यकर्ते बसतात. विचित्र स्थिती निर्माण झाली आहे. पण अशा विपरीत परिस्थितीतही आम्ही आमच्या शेतकरी बापाची लढाई लढण्यासाठी मैदानात उतरलो आहे. ही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे. छातीवर दगड ठेवावा लागेल. किती इंचाची छाती आहे हे माहीत नाही, पण त्या 56 इंचाच्या छातीपेक्षा 10 पट मजबूत ही कार्यकर्त्यांची छाती आहे, हे आम्हाला माहीत आहे. बच्चू कडू म्हणाले, शेतकऱ्यांवर अन्याय होत असताना, ते आत्महत्या करीत असताना कुणाला राग येत नाही. राग येण्याची प्रतिक्रिया थांबली आहे की काय, असा प्रश्न आम्हाला पडतो. आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. हक्काची लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. आधी काँग्रेसची राजवट होती, आता भाजप आहे. 2022 पर्यंत नरेंद्र मोदी सर्वांना घर देणार होते, त्यांचे काय झाले, असा सवाल बच्चू कडू यांनी केला.